भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
केशवराव गोरे. केशवरावांचा जन्म 1915 साली झाला असावा. यशवंतराव गोरे उपाख्य अण्णा हे त्यांचे थोरले बंधू होते. दोन्ही भावांमध्ये हिंदुत्वाची जागृत प्रेरणा होती. घरात आईवडिलांचं छत्र, शिक्षण, संस्कार यामुळे जगाकडे डोळसपणे पाहण्याची लकब दोन्ही भावांमध्ये होती. केशवरावांचा संघाशी संबंध सुमारे 1931 सालापासून त्यांचे मामा तात्यासाहेब सोहनींमुळे आला. सोहनी संघाचे आघाडीचे कार्यकर्ते होते. शिक्षण संपल्यावर त्यांनी बिलासपूरला किराणा दुकान टाकून ते यशस्वीपणे भरभराटीला आणलं. त्याबरोबरच ते संघाचे स्थानिक कामही करत असत. आपल्या संघ प्रचारक निघण्यासंबंधी एक गमतीदार घटना ते सांगत असत. 1941च्या सुमारास बिलासपूरला पूजनीय गोळवलकर गुरुजी आले होते. केशवराव परिचय देण्यास उभे राहिले आणि त्यांनी ते स्वतः रेल्वे कॉलनीत दुकान चालवत आहेत असं सांगितलं. गुरुजींनी त्यांना प्रश्न विचारला, एक लंगड़ा आदमी एक दिन में 3 मील चलता है तो दोनों पैर वाला कितना चलेगा? प्रश्नाचा रोख केशवरावांना कळला. त्यांनी लगेच उत्तर दिलं, वह चलेगा क्यों, वह तो दौडेगा. गुरुजींनी त्यांना प्रचारक म्हणून निघण्याचं आवाहन केलं. गुरुजी केशवच्या वडिलांनाही भेटले आणि त्यांनी त्यांच्या वडिलांना केशवला संघ प्रचारक म्हणून निघण्याची परवानगी द्यावी अशी विनंती केली. गुरुजी म्हणाले, तुम्हाला 4 मुलं आहेत, मला संघ कार्यासाठी फक्त एक हवा आहे. वडिलांच्या संमतीनंतर त्यांनी 1943 पासून प्रचारक या नात्यानं कामाला सुरुवात केली.
बिलासपूर, रायपूर, दुर्ग करत ते महाकोशल प्रांतात आले. नंतर संपूर्ण मध्य भारत त्यांनी विंचरून काढला. 1948च्या सुमारास ते इंदोरला होते. 1960 सालापासून केशवरावांनी महाकोशल प्रांत प्रचारक या नात्यानं जबलपूर केंद्र बनवलं. सतत प्रवास व संपर्कानं कार्यकर्त्यांचा संग्रह वाढवला. वाढत्या वयातही वाढत्या जबाबदाऱ्यांचं त्यांनी समायोजन केलं. संघाच्या नागपूर येथील केंद्र कार्यालयात वास्तव्य करून तिथली जबाबदारी देखील सांभाळली. आणीबाणीच्या काळात त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी होती, तीही यशस्वीपणे त्यांनी पार पाडली. आणीबाणीनंतर केशवरावांकडे अखिल भारतीय व्यवस्था प्रमुख असं दायित्व आलं. त्यांचं मुख्यालय नागपूर होतं. वयाची 80 वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांच्या सहस्र चंद्रदर्शनाचा सोहळा देखील संपन्न झाला. केशवराव गोरे यांचे भाचे श्रीकांत उपाख्य हिरू मास्तर चितळे सध्या नागपूरला सोमलवाडा भागाचे संघचालक आहेत. त्यांनी सांगितलेल्या केशवरावांच्या आठवणी संस्मरणीय आहेत. हिरू मास्तर म्हणतात, मी मामांना नेहमी म्हणायचो, तुमची स्मरणशक्ती किती चांगली आहे, आमच्या तर लक्षातच राहत नाही. तेव्हा ते किराणा दुकानाचं उदाहरण द्यायचे. किराणा दुकानदाराला आपल्या दुकानातील प्रत्येक गोष्ट कुठे ठेवली आहे आणि त्याचा भाव काय आहे नेमकं माहीत असतं. आपल्या कार्यावर श्रद्धा असेल तर सर्व काही लक्षात राहतं. प्रयत्न करून पहा. ज्याला संघ कार्य करायचं आहे आणि माणसं जोडायची आहेत त्यांनी हे केलंच पाहिजे. प्रत्येकाला नावानं बोलवलं तर आपलेपणा वाढतो. ते नेहमी म्हणायचे, लिहिलेलं पत्र आणि घरातील प्रेताची लवकरात लवकर विल्हेवाट लावली पाहिजे. कम खाओ गम खाओ, न डॉक्टर के पास जाओ न वकील के पास जाओ, हे त्यांच्या यशस्वी जीवनाचं रहस्य होतं. उमेदीच्या आयुष्यातील तब्बल 59 वर्ष संघ कार्यासाठी व्यतीत केलेला हा संघव्रती 28 ऑक्टोबर 2001ला प्रदीर्घ आजारांती अनंताच्या प्रवासाला निघून गेला. केशवरावांचं प्रेरक मार्गदर्शन बदलत्या काळाच्या बदलत्या जीवनमूल्यांचं एक देखणं चित्रण होतं. एक दिन भी जी मगर तू ताज बनकर जी, अटल विश्वास बनकर जी, हा प्रेरणादायक संदेश ते देऊन गेले. केशवराव गोरे यांना विनम्र अभिवादन करतो आणि श्रद्धांजली गीताला सुरुवात करतो.
शिक्षण आणि संस्काराने समाजदर्शन घडले. शिक्षण आणि संस्कारांनी समाजदर्शन घडले. मायबाप छत्राने चित्त हिंदुत्वाने भरले. मायबाप छत्राने चित्त हिंदुत्वाने भरले. शिक्षण आणि संस्कारांनी समाजदर्शन घडले. बिलासपूरन रायपूर दुर्ग आणि परिसर. बिलासपूरन रायपूर दुर्ग आणि परिसर. महाकौशल अन मध्य भारत, महाकौशल अन मध्य भारत प्रचार कार्य घडले. शिक्षण आणि संस्कारांनी समाजदर्शन घडले. सतत प्रवास विश्रामाविण संपर्कातून संग्रह घडला. सतत प्रवास विश्रामाविण संपर्कातून संग्रह घडला. यशप्राप्तीला दायित्वाचे, यशप्राप्तीला दायित्वाचे समायोजन घडले. शिक्षण आणि संस्कारांनी समाजदर्शन घडले.
हा लेख Balasaheb Telang यांनी लिहिलेला आहे. हा लेख मला संघगंगोत्री या विवेक प्रकाशननं प्रकाशित केलेल्या ग्रंथातून प्राप्त झाला आहे. हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्स या चार आयुधांचा वापर करून आपण आपल्या पसंतीची मोहर उठवावी ही विनम्र विनंती. शेअरचं बटन दाबून हा लेख आपण आपल्या परिचित संघ स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील सज्जन शक्तीपर्यंत अवश्य पोहोचवावा ही आग्रही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
अभिमानाची फुंकर मारून निद्रित वह्नी पुनश्च फुलवून दिव्यनाभासी ज्वाला भिडवून तेजे भरण्या अपुले जीवन भावे जीवन यज्ञ समर्पण. दारुण हेरण आज पेटले, भयानक कंदन की जरी घडले, मोहमनीचे टाकून दिधले, प्रतिकाराचा घेऊन या प्रण भावे जीवन यज्ञ समर्पण.